आज महाराष्ट्रातील लोकसभेच्या तिसऱ्या फेरीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाजूने वातावरण फिरलंय. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची सर्वात मोठी लाट आलेली दिसतीये. या लाटेत विश्वगुरू चाणक्य उडून गेलेले चार जूनच्या निकालात दिसेल. जर ईव्हीएममध्ये घोटाळा झाला नाही तर तिसऱ्या टप्प्यातील अकरा जागांपैकी दहा जागा महाविकास आघाडी घेऊन जाईल. फक्त सांगलीत काय होईल सांगता येत नाही, कारण तिथे तीनही उमेदवार तगडे आहेत. केवळ एकट्या उद्धव ठाकरे यांच्यामुळे महाविकास आघाडीला हिंदू आणि मुस्लिम एकगठ्ठा मतं भेटत आहे. त्यामुळे मोदींना रोज महाराष्ट्रात सभा घ्याव्या लागतात.
पहिल्या दोन टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेने कमी मतदान झाल्यावर भारतीय जनता पक्ष चिंतेत सापडला होता. शेवटी अमित शहांना हस्तक्षेप करून कार्यकर्त्यांना दिलासा द्यावा लागला की भाजपला इजा पोहोचेल किंवा भाजपचं नुकसान होईल एवढं काही कमी मतदान झालेलं नाही, तेव्हा चिंता करू नये. मात्र भाजप कार्यकर्त्यांच्या मनातली भीती आजही कायम आहे, कारण कमी मतदान म्हणजे मतदार नाराज आहे याचं लक्षण आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे मतदारांमध्ये याचं ते लक्षण आहे. त्यामुळे कमी मतदान याचा अर्थ सत्ताधारी पक्षाविरुद्ध नाराजी आणि विरोधकांना फायदा असा अर्थ पारंपरिकरित्या घेतला जातो. या कमी मतदानाचा फटका भारतीय जनता पक्षाला बसेल असं बहुसंख्य विश्लेषकांना वाटतंय. हा महाराष्ट्रातला तिसरा टप्पा ॲडव्हान्टेज उद्धव ठाकरे आणि ॲडव्हान्टेज शरद पवार असा आहे. आणि महाराष्ट्रात जे टप्पे होत आहेत निवडणुकीचे त्यातले सगळ्यात जास्त मतदारसंघ या टप्प्यात महाविकास आघाडीला मिळू शकतात. सुरुवात करूया बारामतीपासून. बारामती हा उद्याचा सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये यावेळचा देशाचं लक्ष लागलेला हा मतदारसंघ आहे. पण यावेळेला पहिल्यांदाच पवार कुटुंबावर भाजपने घाला घातल्यावर ही निवडणूक होते आणि शरद पवारांना हरवणं हे भाजपचं जसं स्वप्न आहे तसं अजित पवारांचं स्व स्वप्न आहे. अजित पवारांचं स्वप्न यावेळी आहे, पण भाजप बरोबर हे संघ परिवाराचंही स्वप्न आहे, लक्षात घ्या. आणि पवार कुटुंबात फूट पाडूनच हे शक्य होईल हे भाजपला लक्षात आल्यावर ही फूट पद्धतशीरपणे पाडवण्यात पाट पाडण्यात आली. अजित पवारांना आमिष दाखवण्यात आलं मुख्यमंत्री पदाचं, जे त्यांना अजून मिळालेलं नाही. आणि पहिल्यांदाच बारामती मतदारसंघ सुप्रिया सुळेंच्या म्हणजे शरद पवारांच्या हातून जाईल अशी शक्यता निर्माण झाली. जाईल असं तर काही ठामपणे सांगता येत नाही, कारण बारामतीचे मतदार काय पद्धतीने विचार करतात याचा अंदाज कुणालाही आज येऊ शकणार नाही. पण एका एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यावर या निवडणुकीचा निकाल अवलंबून राहील असं मला वाटतं.
तो म्हणजे भारतीय जनता पक्षाचे या मतदारसंघातले मतदार काय करतात. भारतीय जनता पक्षाचे लोक आपला उमेदवार नसताना, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे पारंपरिक मतदार आपला उमेदवार नसताना अजित पवारांना मतदान करतात का, यावर या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. पण मी तुम्हाला एक मनापासून सांगतो आणि महाराष्ट्रातल्या लोकांची ही भावना आहे ही तुम्हाला सांगतो की Ajit Pawar म्हणजे सुनेत्रा पवार बारामतीतून पराभूत व्हाव्यात अशी महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकांची इच्छा. दुसरे जो जे दोन मतदारसंघ आहेत जिथे उद्धव ठाकरेंचं भवितव्य पणाला लागणार आहे ते कोकणातले, आणि त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी सिंधुदुर्ग हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातली लढत अत्यंत महत्त्वाची आहे. नारायण राणे यांना उमेदवारी देऊन भाजपने मोठी खेळी खेळलेली आहे. नारायण राणे विरुद्ध उद्धव ठाकरे अशी ही थेट लढत आहे कोकणामध्ये अनेक वर्षानंतर. दोन हजार चौदा साली आमदारकीच्या निवडणुकीत नारायण राणेंचा पराभव वैभव नाईक यांनी केला होता. त्यानंतर पुन्हा एकदा मुंबईतल्या पोटनिवडणुकीत नारायण राणेंचा पराभव झाला होता. तेव्हा नारायण राणेंचा पराभव होऊ शकत नाही. नारायण राणे ना कोकण हा नारायण राणेंचा बालेकिल्ला आहे हा समज आता राहिलेला नाही. माझ्या मते, मी चूक ठरू शकतो, माझ्या मते नारायण राणेंचा पराभव होऊ शकतो. आणि दुसरा मतदारसंघ जो आहे तो रायगड, जे सुनील तटकरे गेल्या निवडणुकीत दोन हजार एकोणी एकोणीसला आश्चर्यकारकरित्या खूप कमी मतांनी विजयी झाले होते. तिथे सुनील तटकरेंचा पराभव होईल. याचं कारण एकनाथ शिंदेबरोबरचे आमदार आहेत ते त्यांचा धड प्रचारही करत नाही आहेत. रायगडमध्ये सुनील तटकरेंचा प्र-, प्रचार भारत गोगावले आणि इतर आमदार करत नाहीत. भारत गोगावले तर जाहीरपणे सांगितलं की त्यांचा प्रचार करणं आणि त्यांचं समर्थन करणं आम्हाला खूप कठीण आहे म्हणून. अशा परिस्थितीत तटकरे तिथे विजयी होतील याची शक्यता कमी आहे. पुन्हा अलिबाग वगैरे या भागामध्ये शेका पक्षाची जी मतं आहेत ती यावेळेला शिवसेनेच्या बरोबर असतील, अनंत गीतेंच्या बरोबर असतील, त्यामुळे अनंत गीतेंचं पारडं जड आहे. मराठी मुसलमानांची मतं यावेळेला महाविकास आघाडीच्या बाजूला येतील, शिवाय दलितांची मतं सुद्धा महाविकास आघाडीकडे येतील अशी शक्यता आहे. वंचितचा प्रभाव पूर्वी इतका राहिलेला नाही. दोन हजार एकोणीस इतकी मतंही त्यांना मिळणार नाही. याचं कारण वंचितचं वागणं हे महाविकास आघाडीच्या समर्थकांना आवडलेलं नाही, सेक्युलर म्हणवणाऱ्या लोकांना आवडलेलं नाही, लक्षात घ्या. धाराशिवची जागा ही मला असं वाटतं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची महाराष्ट्रातली सर्वात सेफ सिटी आहे, सीट आहे.
येथे Ajit पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला धड उमेदवारही मिळालेला नाहीये. त्यांनी अर्चना पाटील यांना उमेदवारी दिली, बाहेरून आयात केला. अर्चना पाटील हे भाजपचे आमदार आहेत, राणा जगजित सिंग यांच्या पत्नी आहेत आणि पद्मसिंह पाटील यांच्या सुनबाई आहेत. मला असं वाटतं ओमराजे निंबाळकर यांची प्रतिमा बघता, त्यांची लोकप्रियता बघता त्यांचा विजय फारसा अशक्य आहे असं मला वाटत नाही. निवडणुकीचं भाकीत कधी करू नये, पण मला असं वाटतं ही धाराशिवची जी जागा आहे ती शिवसेनेची सगळ्यात सेफ जागा आहे. असो, तर मुद्दा हा आहे की ही जी तिसरी फेरी आहे, या अकरा जागा मी तुम्हाला सांगितल्या, यामध्ये सरळ सरळ शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा प्रभाव दिसतोय. महाविकास आघाडीसाठी ही चांगली बातमी आहे.
मोदी स्वतःचं काम न सांगता ते आपल्या सभेमध्ये फक्त काँग्रेसबद्दल बोलतात. काँग्रेसचे खरे प्रचारक मोदीच आहेत. सुनेत्राताई पडणार असा अहवाल श्री मोदी यांच्याकडे गेला असेल म्हणून मोदींनी सभा टाळली असावी. निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी तुम्ही तिघांनी निर्भय बनो या कार्यक्रमात आपण महाराष्ट्रभर फिरला. आज महाविकास आघाडीला जे यश दिसत आहे त्यामध्ये तुमचा वाटा मोलाचा आहे. इंडिया आघाडीचा पहिला स्ट्रोक असणार पेट्रोल ऐंशी, डिझेल सत्तर, सीएनजी साठ, घरगुती गॅस पाचशे. चंद्रन साळुंके म्हणतात, भाजपकडे प्रचारासाठी फक्त एकच पर्याय, विरोधकांचे व्हिडिओ एडिट करून जनतेची दिशाभूल करायची. सध्या सत्तेसाठी भटकणारी एकच आत्मा आहे, ज्याने सारा देशच नासवून टाकला आहे. सर, निवडणुकीपूर्वी भाजपा इंडिया आघाडी स्पर्धेतच नाही असे वावरत होते. मतदान टप्पे पुढे जातील तसे इंडिया आघाडीच्या पंतप्रधानपदाचे उमेदवार या मुद्द्यावर बोलू लागले आहे. यावरूनच ते बॅकफुटवर गेल्याचं दिसते. निवडणूक पूर्ण होईल तसे त्याचे सरकार येत नाही असे त्यांना कळेल.